नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या तासिकेमध्ये आपण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्ह कोणकोणती आहेत, कोणत्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हासाठी कोणतं रोमन संख्याचिन्ह घ्यायचं, त्याचबरोबर एखादी संख्याचिन्ह दिल्यानंतर त्याचं रोमन संख्या चिन्हामध्ये कशा प्रकारे लेखन करायचं, त्याचे नियम कोणते आहेत याविषयीची माहिती ही अगोदरच्या तासिकेमध्ये घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्ह या घटकावर आधारित कोणकोणती उदाहरणं हे आपल्याला परीक्षेला येऊ शकतात याविषयीची माहिती किंवा याविषयीची उदाहरणं हे या ठिकाणी आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी बघा, पहिलं जे उदाहरण आहे हे पहिलं उदाहरण काय आहे तर बघा मित्रांनो, 68 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल. आपण जे काही नियम बघितलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला एक नियम सांगितलेला आहे की अशा प्रकारे ज्या वेळेला संख्या दिलेली असेल त्यावेळेला त्याचं 10, 5, 1 यामध्ये रूपांतर करायचं आहे, अशी फोड करून आपल्याला संख्या लेखन करायचे आहे. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे तर या ठिकाणी मित्रांनो 68 ही संख्या दिलेली आहे. काय दिलेली आहे? 68 ही संख्या दिलेली आहे. मग याची जर फोड करायची ठरवलं तर या ठिकाणी बघा आपल्याला 50, त्यानंतर 10, 10 अधिक 5 अधिक 3 अशा प्रकारे फोड करायची आहे. ठीक आहे. आणि 50 म्हणल्यानंतर काय आहे, 50 ला काय येतं तर या ठिकाणी एल येणार आहे, एल येणार आहे. नंतर या 10 साठी एक्स येणार आहे, या 5 साठी व्ही येणार आहे आणि या 3 साठी ट्रिपल I ही या ठिकाणी काय होणार आहे, येणार आहे. मग LXV triple I हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे तर बघा हा पर्याय पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे संख्या विचारल्या जातील त्यावेळेला सर्वात मोठी रोमन संख्या चिन्ह हे या ठिकाणी कोणतं येणार आहे हे पाहायचं आणि तेथून पुढे उतरत्या क्रमानं आपल्याला रोमन संख्या चिन्हाचं लेखन हे या ठिकाणी करायचं आहे. तर याच्या पुढचं एक उदाहरण पाहूयात. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे 11:45 वाजता घड्याळातील मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल. ठीक आहे. आता बघा 11:45 आपल्याला माहित आहे हा एक घड्याळ आहे आणि या घड्याळावरती या ठिकाणी काय आहे, या ठिकाणी 12 असणार आहे, या ठिकाणी 3 असणार आहे, या ठिकाणी 6 असेल आणि या ठिकाणी 9 असेल. ठीक आहे. आता बघा 11:45 वाजता याचा अर्थ काय होणार आहे की मिनिट काटा जो आहे हा मिनिट काटा कोणत्या अंकावरती असणार आहे रे, हा मिनिट काटा 9 यावरती असणार आहे आणि 9 वर असणार याचाच अर्थ आपण काय करणार आहोत बघा, तर 9 याच्यावरती आहे याचा अर्थ 9 ही संख्या आपण कशा प्रकारे लिहितो, तर 9 ही संख्या 10च्या डावीकडे ज्या वेळेला 1 लिहितो त्यावेळेला 10 मधून 1 वजा होतं, म्हणजेच या ठिकाणी काय येतं, 9 येतं. मग 9 ला आपण IX अशा प्रकारे 9 ही संख्या लिहितो आणि IX हा पर्याय कुठं आहे, तर पर्याय क्रमांक A या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पुढचं एक उदाहरण बघा. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, तर या ठिकाणी बघा मित्रांनो 16 अधिक 22 बेरजेचे उत्तर रोमन संख्या चिन्हाचा वापर करून लिहा. आता या ठिकाणी बघा 16 आहे, हे 16 आहे अधिक हे 22 आहे. आता या दोन्हीची काय करायची, बेरीज करायची. बेरीज केल्यानंतर 6 आणि 2 होतात 8 आणि 2 आणि 1 होतात 3. ठीक, आता किती झालं, 38 झालं. मग 38 मध्ये मोठी संख्या जर बघितली तर 30 आलेली आहे, आहे की नाही. मग याची फोड आपण कशी करणार आहोत, तर 30 करणार आहोत. मग 30 ला रोमन संख्या चिन्ह आहे का, नाही. मग त्यासाठी काय करणार आहोत, 10 10 10 हे आपण 3 वेळेस लिहून घेऊ, 10 अधिक 10 अधिक 10. त्याच्यानंतर 8 मध्ये काय आहे रे, याच्यामध्ये 5 आहे बघा, आहे की नाही, आणि 3 आहे. मग 3 ला आपण 1 अधिक 1 अधिक 1 अशा प्रकारे या संख्येची फोड करू शकतो. आणि ह्या संख्येची फोड केल्यानंतर या ठिकाणी प्रत्येक संख्येसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, संख्या चिन्ह घ्यायचं आहे. मग या 10 साठी हे x झालं, या 10 साठी हे x झालं, या 10 साठी हे x झालं. त्यानंतर 5 आहे, 5 साठी v झालं. 1 जो आहे तो 3 वेळेस आहे, म्हणून या ठिकाणी I जो आहे तो काय करायचा आहे आपल्याला, 3 वेळेस घ्यायचा आहे. मग XXX V III I हा जो पर्याय आहे, हा पर्याय कुठे आहे मित्रांनो, तर बघा XXX XXX V III I हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. म्हणजे 16 अधिक 22 याचं उत्तर हे पर्याय क्रमांक बी असणार आहे. आता याच्या पुढचं एक उदाहरण बघा. आता या ठिकाणी कंसामध्ये काय दिलेलं आहे, CIL कंसबंद भागिले x बरोबर किती. आता खूप सोपं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा C कंसामध्ये काय दिलेलं आहे, C अधिक L कंसबंद भागिले x दिलेला आहे. मग आता C L म्हणजे 50 आहे, C म्हणजे किती येतं, 100 येतं. मग 100 अधिक L म्हणजे 50 आलेला आहे. मग या ठिकाणी आपण 50 लिहून घेऊयात, कंस बंद होतो, भागिले किती आहे x, x म्हणजे 10. मग आता या ठिकाणी बघा 100 आणि 50 किती होतात, 150 होतात. 150 भागिले 10 आलं. मग 150 भागिले 10 याचा जर भागाकार केला तर बघा हे 0 गेलं, हे 0 गेलं, म्हणजेच किती उरले? 15 उरले, म्हणजेच 15. मग 15 कसं लिहितात? तर 15 मध्ये याची जर फोड झाली 10 अधिक 5, मग 10 कसे लिहितात? तर 10 एक्स लिहितात, व्ही म्हणजे 5 झालं, म्हणजे XV अशा प्रकारचं उत्तर हे या ठिकाणी आपलं येणार आहे. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. आता या ठिकाणी काय दिलेली आहे? तर या ठिकाणी बघा एक वजाबाकी दिलेली आहे. तर ही 99 वजा 17 या वजाबाकीचे रोमन संख्या चिन्हात कशा पद्धतीने लिहाल? आता सर्वात अगोदर काय करून घेऊयात, याच्यामध्ये आपण वजाबाकी करून घेऊयात. मग बघा या ठिकाणी 99 वजा 17 याची वजाबाकी करून घेऊयात. 9 मधून 7 गेले, खाली किती उरतात? 2 उरतात. आणि 8 मधून 9 मधून 1 गेला, खाली उरले 8. किती झाले? आता 82 ची अगोदर फोड करून घेऊयात. 82 ची फोड बघा अशी होते का? 50 अधिक 30 अधिक 2 अशा प्रकारे फोड करून घेतली. त्याच्यानंतर अजून रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायचं आहे आपल्याला. अजून लहानात लहान फोड होते का बघू. 50 साठी रोमन संख्या चिन्ह आहे म्हणून जशास तसं घेतलं. 30 साठी रोमन संख्या चिन्ह आहे का? नाही. मग हेच कसं लिहितात? तर 10 10 10 या स्वरूपामध्ये लिहितात. मग 10 अधिक 10 अधिक 10 अधिक 2. 2 साठी रोमन संख्या चिन्ह आहे का? नाही. मग 1 साठी आहे बघा, 1 अधिक 1, बरोबर. रोमन संख्या चिन्ह एल आलं. पुन्हा हे 10, हे 10, हे 10 किती वेळेस आहे? 3 वेळेस. म्हणजे या वेळेला 3 वेळेस एक्स घेतलेला आहे आणि पुढे 2 वेळेस 1 1 आहे म्हणून आय आणि आय अशा प्रकारे आपण हे जे 82 ही संख्या आहे हे लिहू शकतो. म्हणजे याचं उत्तर काय आलेलं आहे? L XXXII. मग हा पर्याय कुठं आहे? तर हा पर्याय बघा, पर्याय क्रमांक ए या ठिकाणी हा पर्याय आहे. बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे? तर 300 ही संख्या रोमन संख्या चिन्हात कशी लिहाल? अगदी सोपं आहे मित्रांनो, आपण नियम बघितलेले. ह्या संख्येची फोड करत असताना आपल्याला संख्या चिन्ह पाहूयात. 1 साठी आपण काय वापरतो? आय वापरतो. त्याच्यानंतर 5 साठी व्ही वापरतो, 10 साठी एक्स वापरतो, 50 साठी एल वापरतो, नंतर सी 100 साठी वापरतो, डी 500 साठी वापरतो आणि एम हे 1000 साठी वापरतो. बघा मग या ठिकाणी 300च्या जवळचे जे रोमन संख्या चिन्ह आहे ते काय आहे? सी आहे. म्हणून या ठिकाणी काय करू? सी म्हणजे 100. मग 100 100चे आपण गट तयार करून घेऊया. मग 300 म्हणजे 100 अधिक 100 अधिक 100 अशा गटामध्ये आपण रूपांतर करू शकतो. मग 100 100 100, 100 साठी कोणतं चिन्ह आहे? 100 साठी सी आहे, दुसऱ्या 100 साठी परत सी घेतलं, तिसऱ्या 100 साठी परत सी घेतलं, म्हणजे ट्रिपल सी याचाच अर्थ 300. आणि हा ट्रिपल सी कुठं आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. चला याच्या पुढचं एक उदाहरण बघूयात. आता बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे तर triple C L double X double I ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहा. अगदी सोपं आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी आता ट्रिपल सी आहे, मग या ट्रिपल सी मध्ये बघा triple C L double X double I. ठीक आहे, आता काय करूयात आपण याच्यासाठी संख्या, या सी साठी काय घेतलं 100 घेतलेला आहे, पुन्हा पुढच्या सी साठी काय घेतलं 100 घेतलेला आहे, त्यानंतर बघा पुढच्या सी साठी परत 100 घेतलं, एल साठी काय आहे, एल साठी 50 आहे, हे 50 घेतलं, पुन्हा एक्स साठी 10 10 2 एक्स आहे म्हणजे या ठिकाणी 20 येणार आहे, इथं 20 घेतलं, किंवा या ठिकाणी बघा हे 10 घेतलं, पुन्हा हे 10 घेतलं आणि परत 1 अधिक 1 अशा प्रकारे याची आपण काय केलेली आहे, फोड केलेली आहे. मग आता याची बेरीज करून घ्या. बघ 100 आणि 100 200, 200 आणि 100 300, 300 आणि हे 50 350, 350 360, 370, 71 आणि 72 म्हणजे बेरीज केली तर ती किती येते 372 येते. आणि 372 हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक डी हा या ठिकाणी आहे. अगदी सोपं आहे मित्रांनो, काही एक अवघड नाही. बघा एकदा नियम समजून घेतले त्याप्रमाणे सोडवलं की झालं. आता इथं बघा, इथं काय आहे रे, या ठिकाणी एक पदावली दिलेली आहे आणि पदावलीमध्ये काय केलेलं आहे तर डबल एक्स व्ही अधिक एक्स ट्रिपल I वजा एक्स बरोबर किती अशा प्रकारची पदावली दिलेली आहे. मग सर्वात अगोदर आपण काय करू, त्यासाठी संख्या लिहून घेऊया. मग बघा डबल एक्स व्ही याचा अर्थ काय होतो, आता डबल एक्स म्हणजे 20 आणि हे 5 25 झालेलं आहे, मग हे 25 अधिक त्याच्यानंतर एक्स म्हणजे 10, 10 आणि हे पुढचे ट्रिपल I म्हणजे किती झाले, हे झाले 13 वजा एक्स म्हणजे 10 बरोबर किती. आता ही पदावली आपल्याला काय करायची आहे या ठिकाणी सोडवून घ्यायची आहे. मग 25 आणि 13 याची बेरीज करून घेऊया, 5 आणि 3 8, 2 आणि 1 3, म्हणजे या ठिकाणी 38 आलेला आहे वजा 10 आलेला आहे. मग 38 वजा 10 याची जर वजाबाकी केली तर ती येते 28 आणि 28 याच्यासाठी काय वाटतं, या 20 साठी डबल I, त्यानंतर या 8 ची फोड व्ही ट्रिपल I अशा प्रकारे आपण करणार आहोत. म्हणजे double X V triple I हे जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे रे, तर हा पर्याय मित्रांनो बघा सी या ठिकाणी दिसतोय double X V triple I, म्हणजे या पदावलीचं उत्तर हे XXVIII हे येणार आहे. याच्या पुढचं उदाहरण पाहूयात. बघा आता पुढे एक पदावली दिलेली आहे, ते आपल्याला सोडून घ्यायची आहे. सर्वात अगोदर त्या पदावलीमध्ये जे काही संख्या चिन्ह दिलेले आहेत यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संख्या लिहून घ्यायची आहे. मग XXXVI, triple x म्हणजे 30, 30 आणि VI म्हणजे 6, म्हणजे किती झाले या ठिकाणी झालेले आहे 36 अधिक 9, IX म्हणजे 9 आलं आणि वजा एक्स म्हणजे काय, एक्स म्हणजे 10 आणि पुढचे हे आय आणि हे आय म्हणजे 2, 10 आणि 2 12. तर अशा प्रकारे आपल्याला ही पदावली आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये लिहून घेतली आणि त्यानंतर काय करायचं आहे तर त्यानंतर आपल्याला ही पदावली सोडून घ्यायची आहे. मग बघा 36 अधिक 9 बरोबर किती झाले रे, तर 36 अधिक 9 होतात 45. किती झाले, 45 वजा 12 झालेले आहेत. मग आता या ठिकाणी 45 मधून 12 गेले, ह्या 5 मधून हे 2 गेले, खाली उरले 3 आणि 4 मधून 1 गेला, खाली उरले 3. मग 33 ही संख्या आलेली आहे. मग 33 ही संख्या आपण कसं लिहितो तर 30 ची फोड बघा x x x triple x आणि पुढच्या 3 साठी ट्रिपल I, अशा प्रकारे आपण हे काय करणार आहोत, 33 ची फोड करून घेणार आहोत. आणि मग ट्रिपल एक्स ट्रिपल I हा पर्याय कुठं आहे तर हा पर्याय बघा पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आहे. म्हणून आता या ठिकाणी काय दिलेलं आहे तर खालीलपैकी रोमन लिपीचा योग्य उतरता क्रम असलेल्या गटाचा पर्याय निवडा. या ठिकाणी अक्षर दिलेली आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे तर तो उतरत्या क्रमाने लिहायचा आहे. मग हा उतरत्या क्रमाने लिहिण्याच्या अगोदर आपल्याला याच्या आंतरराष्ट्रीय ज्या किमती आहेत ह्या माहिती पाहिजे. मग आता आपण बघा आपल्याला माहित आहे की 1 याच्यासाठी आपण काय वापरतो तर आय वापरतो. त्याच्यानंतर 5 आहे, 5 साठीचं चिन्ह हे व्ही असणार आहे. त्याच्यानंतर 10 आहे, 10 साठीचं चिन्ह कोणतं असणार आहे तर 10 साठी एक्स असणार आहे मित्रांनो. काय असणार आहे, एक्स असणार आहे. त्याच्यानंतर 50 आहे, या 50 साठी आपण एल वापरतो. त्यानंतर 100 आहे, 100 साठी सी वापरतो. पुन्हा 500 आहे, 500 साठी आपण डी वापरतो आणि 1000 साठी आपण एम हे अक्षर वापरतो, बरोबर. आता याच्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर पर्याय दिलेला आहे. या ठिकाणी पहिला पर्याय आपण या ठिकाणी बघू. एल म्हणजे किती होतं तर एल म्हणजे होतं बघा 50. त्यानंतर सी म्हणजे किती आहे, सी म्हणजे 100. त्याच्यानंतर डी म्हणजे किती आहे, डी म्हणजे 500 आणि पुन्हा आहे एम, एम म्हणजे 1000.
बरोबर. मग आता या ठिकाणी बघितलं तर ही लहान संख्या आहे आणि हळूहळू हळू काय होत आहे तर मोठी होत आहे. मग हा कसला क्रम झाला रे? हा चढता क्रम झाला, म्हणजे पहिला पर्याय जो आहे हा काय आहे, चुकीचा आहे. त्याच्यानंतर दुसरा पर्याय बघा, एक्स आहे, एक्स साठी 10 वापरलं, त्याच्यानंतर एल साठी 50, सी साठी 100. आता इथं सुद्धा बघितलं तर 10, 50, 100 हे म्हणजे कसं जात आहे, चढत्या क्रमानं जात आहे, परंतु आपल्याला काय विचारलेलं आहे, उतरता क्रम विचारलेला आहे, म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यानंतर तिसरा पर्याय बघा, एम म्हणजे 1000, त्याच्यानंतर डी म्हणजे 500, 500, त्यानंतर सी म्हणजे 100 आणि एल म्हणजे 50. आता या ठिकाणी बघा 1000, 500, 100 आणि 50 या संख्या कशा आहेत तर या संख्या उतरत्या क्रमाने आहेत, म्हणून MDCL हा जो पर्याय आहे हा कसा आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर पुढील उदाहरण पाहूयात. आता बघा, पुढील पैकी 7ची 5 पट संख्या कोणती? आता या ठिकाणी बघा, आपल्याला एक संख्या दिलेली आहे, कोणती रे, 7 दिलेली आहे आणि 7 या संख्येची 5 पट विचारली आहे. 5 पट म्हणजे काय रे, 7ची 5 पट याचा अर्थ काय होतो तर 7 गुणिले 5 असा याचा अर्थ होतो. ठीक आहे, मग 7 5 35 आलं, मग 35 ही संख्या आपल्याला काय करायची आहे तर या उत्तरामध्ये शोधायची आहे. मग 35 ही संख्या कशी लिहितात, या 30 साठी XXX आणि पुढे 5 म्हणजे XXXV अशा प्रकारे हे 35 ही संख्या लिहिणार आहेत आणि ही कुठं आहे तर पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारच्या उदाहरणाचा जास्त सराव केल्यानंतर आपला रोमन व आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह यावरती एकही प्रश्न चुकणार नाही. तर अशाच प्रकारे सराव करण्यासाठी आपण या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नियमित या क्लासला हजर राहत चला. धन्यवाद.